असणारा धनगर समाज, या धनगर समाजाचं नेतृत्व एकदाही आजपर्यंत देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून एकही खासदार या देशाच्या संसदेमध्ये पोहोचू शकला नाही, कायद्याच्या सभागृहामध्ये पोहोचू शकला नाही. यांच्या व्यथा काय आहेत, वेदना काय आहेत, दुःख काय आहे, दैन्य काय आहे, दारिद्र्य काय आहे. आज बघा, आता 40च्या आसपास टेम्परेचर आहे. या टेम्परेचरमध्ये आम्ही मेंढ्या राखतोय. आमच्याकडं ना शिक्षण पोचलं, ना आमच्याकडं राजकीय प्रतिनिधित्व पोचलं, ना संविधानाच्या तरतुदी पोचल्या. इथं आम्हाला मत द्यायला अधिकार जरूर लोकशाहीत मिळाला, परंतु आमच्यातला एखादा मेंढका निवडणुकीला उभं राहू शकेल, त्या प्रोसेसला फॉलो करू शकेल असं वातावरण मात्र क्रिएट होऊ शकलं नाही आणि इथल्या लोकांनी ते घडू दिलं नाही आणि जनतेनं पण मुकी बिचारी कोणी हाका अशा पद्धतीनं वातावरण झालं. फेसलेस आयडेंटिटी असलेला हा माझा महाराष्ट्रामधला बहुसंख्येनं असणारा हा धनगर समाज आहे. म्हणून आज प्रतिकात्मक वेशामध्ये मी तुमच्यासमोर माझ्या तमाम महाराष्ट्रामधल्या सगळ्या बांधवांना अपील करतोय, विनंती करतोय की मी निवडणुकीला उभा राहिलोय, मी निवडणुकीला उभं राहिलोय, या माणसांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी उभं राहिलोय. माझ्या मागं कारखाने नाहीत, माझ्या मागं पैसा नाही, माझ्या मागं पोलिंग एजंट नाहीत, माझ्या मागं टेंडरवाले नाहीत, माझ्याजवळ पैसा नाही, पण माझी एक प्रामाणिक इच्छा आहे या बिरोबाच्या चरणी, या धुळोबाच्या चरणी, अलीकडच्याच आमच्या संत बाळूमामाच्या चरणी की तुमचा प्रतिनिधी कधीतरी या देशाच्या संसदेमध्ये गेला पाहिजे. आणि ही अशी अपेक्षा व्यक्त करणं चुकतंय माझं? लोकांना कळलं पाहिजे, लोकांच्या भावनांना वाचा फोडता आली पाहिजे, आमच्या या लोकांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधून घेता आलं पाहिजे. म्हणून संविधानाची इत्थंभूत माहिती असणारा, आपले हक्क आणि अधिकार याविषयी जागृत असलेला हा लक्ष्मण हाके या माढा लोकसभेमध्ये उभा आहे. कोण शहाणं म्हणतंय, कोण वेडं म्हणतंय, कोण काय म्हणतंय, पण मला माझ्या या ज्ञाती समाज बांधवांच्या प्रश्नांना वाचा फोडायची आहे. आज नाही उद्या मी निश्चित सक्सेस होणार आहे. या माझ्या माढा लोकसभेमधल्या तरुण लोकांनी एकत्रित आलं पाहिजे, मला साथ दिली पाहिजे, ही माझी प्रामाणिक भावना आहे, इच्छा आहे, म्हणून मी निवडणुकीला उभं राहिलोय. अहो, मी पोस्ट ग्रॅज्युएट आहे, मी आयोगावरती काम केलंय, मला नक्की माहिती आहे की माझ्या या निवडणुकीमध्ये एका बाजूला निंबाळकरांसारखा माणूस आहे, एका बाजूला मोहिते पाटलांसारखा माणूस आहे. आणि ही माझी प्रामाणिक इच्छा आहे की माझ्या समाजाला कुठेतरी तुम्ही गृहीत धरताय. आजपर्यंत 78 वर्ष तुम्ही गृहीत धरलंय आणि इथून पुढे सुद्धा तुम्ही मला गृहीत धरणार आहे. या सगळ्या लोकांना, या लोकांची आपण या फेसलेस आयडेंटिटी असलेल्या धनगर समाजाची मला भावना व्यक्त करायची आहे, म्हणून माढा लोकसभेमध्ये मी निवडणुकीला उभा आहे.
गावोगावच्या तरुणांना माझा अपील आहे, एक दिवस शिल्लक आहे, सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म आपल्या हातात आहे, तुम्ही ही निवडणूक मनावर घ्या आणि तुमच्या पुढच्या पिढ्यांना स्वाभिमानानं सांगा की एक बीके कोकरेच्या विचाराचा एक माणूस इथं निवडणूक लढतोय, जानकर साहेबांच्या विचाराचा माणूस या माढा लोकसभेमध्ये निवडणूक लढतोय. तुम्हाला जातं या चिन्हासमोरील बटन दाबायचंय आणि त्याला मतदान करायचंय. हार जीत नंतरचा विषय आहे, पण आपलं उपद्रव मूल्य, आपली न्यूसन्स व्हॅल्यू इथल्या सिस्टीमला, इथल्या व्यवस्थेला तुम्ही कधी समजावून सांगणार आहात? मी धडपडतोय, मी निवडणूक लढतोय. तुम्ही सन्मान करायचा का तुम्ही अपमान करून आपल्या या लढणाऱ्या कार्यकर्त्याला घरी बसवायचं, याचा विचार तुम्ही करा. आणि माझ्या समाज बांधवांना हे बोलत असताना माझ्या ओबीसी बांधवांना, 18 पगड जातीच्या लोकांना सांगतोय, एक मेंढपाळाचा पोरगा निवडणुकीला उभा राहिलाय, स्टंटबाजी करायला म्हणून नाही. गेल्या 2-3 वर्षाच्या कालावधीमध्ये माझ्या 18 पगड जातीचं ओबीसीचं आरक्षण हिरावलं जातंय, धोक्यात आलंय, म्हणून रात्रंदिवस रस्त्यावरती काम करणारा हा लक्ष्मण हाके निवडणुकीला उभा आहे. वेगवेगळ्या एल्गार मोर्चामधून आयोगाचा राजीनामा दिला, नोकरीचा राजीनामा दिला. या माझ्या माढा लोकसभेमधल्या 920 गावातल्या लोकांना अपील करतोय, अरे तुमचं पोरग धडपडतंय, निवडणुकीला उभं राहिलंय, अरे तुमच्याकडे लाख मोलाचं मत आहे, तुमच्याकडे मताचं आगर आहे, तुम्ही फक्त तुमच्या माणसाला मतदान करा आणि तुमच्या इच्छा, आकांक्षा, स्वप्नांना, तुमच्या मागण्यांना या देशाच्या संसदेमध्ये पाठवा. धन्यवाद.